नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, तो सारखं तिच्यासाठी काही ना काही करत असतो. तिला हवं ते करायची त्याची तयारी असते. त्याची मंजिल तीच असते. तिला मात्र कळत नसते. शेवटी तो सांगतो तिला, मंजिल बनून ये ना. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. मी तर नेहमीच शोधत असतो तुला, तू पण ये ना कधीतरी शोधत मला. माझे शब्द तर नेहमीच वाहतात, तूही झुलव ना कधी शब्दांचा झुला. मी तर नेहमीच शोधत असतो तुला, तू पण ये ना कधीतरी शोधत मला. माझे शब्द तर नेहमीच वाहतात, तूही झुलव ना कधी शब्दांचा झुला. बनून राहीन सदा मी तुझी सावली, तूही ओंजळीत थोडा पाऊस आण. गारवा खट्याळ धुंद लागू दे अंगाला, येऊ दे प्रीतीच्या सागरा उधाण. बनून राहीन सदा मी तुझी सावली, तूही ओंजळीत थोडा पाऊस आण. गारवा खट्याळ धुंद लागू दे अंगाला, येऊ दे प्रीतीच्या सागरा उधाण. चांदण्यांची आरास घेऊन येईन मी, पौर्णिमेचा चंद्रगोड तू बनून येना. चिंता अशी कशाला, हरवू दे दिशांना, झाला प्रवास खूप, मंजिल बनून येना. चांदण्यांची आरास घेऊन मी येईन, पौर्णिमेचा चंद्रगोड तू बनून येना. चिंता अशी कशाला, हरवू दे दिशांना, झाला प्रवास खूप, मंजिल बनून येना. झाला प्रवास खूप, मंजिल बनून येना. मित्रांनो, कविता कशी वाटली? कविता आवडली असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.